अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. एकादशी ही विष्णूला समर्पित असते. एकादशी दिवशी तुळशीचे निर्जल व्रत असते, त्यामुळे या दिवशी तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. एकादशीच्या दिवशी मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूला सात्विक वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि प्रसादामध्ये तुरीची डाळ अवश्य वापरायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकादशीला भगवान विष्णूला कोणता नैवेद्य अर्पण करायचा हे पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एकादशीच्या दिवशी जगाचे पालनहार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करण्याचे महत्त्व आहे. एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, सोबतच संतान सुखाची प्राप्तीसुद्धा होत असते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना काही विशेष पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यास हे व्रत पूर्ण होत असते. चला तर पाहूया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकादशी या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्यानंतर भगवान विष्णूंना खिरीचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवावे. परंतु हे लक्षात ठेवा की एकादशीच्या दिवशी तुळशी माता ही निर्जला व्रत ठेवत असतात, त्यामुळे एकादशीच्या एक दिवस अगोदर तुळशीपत्र तोडून ठेवावीत. भगवान विष्णूंना केळ खूप प्रिय आहे, त्यामुळे एकादशीच्या नैवेद्यात केळाचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. असे केल्याने धनलाभ होतो. तसेच नैवेद्यात मिठाई, दुधाचा नैवेद्य देखील दाखवावा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. नैवेद्य दाखवताना या मंत्राचा ध्यान करावा. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. एकादशी दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करणे वर्ज्य असते. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करत असते, त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नयेत. भगवान विष्णूला नैवेद्य दाखवण्यासाठी एक दिवस आधीच पाने तोडून ठेवावीत. तर एकादशी निमित्त तुम्हाला आज मी खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.